अगं भवानी, ओरडतेस का? का ओरडतेस का? ओरडतेस का तू? हा, आवाज बंद, बंद, आवाज, आवाज बंद, आवाज, आवाज बंद. काय बाई, किती वेळ झालाय, ही सून गेली तरी कुठं? हा, बघावं तर कुठेतरी कळमडलेली असते. हा, अगं ए सुनबाई, पाणी तरी घेऊन ये. कुठे गेली? काय ग, आवाज देते तू आहेस तरी कुठे?
अहो अहो तिकडं काम करत होते.
सांगितलं पाणी घेऊन ये ना.
अहो मीच आत्ता आले आत्या.
हा, मागे सगळ्यांनी पायचे माझे लय पाय दुखतायत.
पाय चेपू.
हा, मग तुला काय लग्न करून तुला काय वाटतं का फक्त तुला काय नटापटा करायला आणले का इथे?
अहो तसं नाहीये, पण मी आताच काम करून आले आणि परत मला जायचं सुद्धा आहे.
चहाचा कप एखादा आणायचा, पाणी आणायचं, ते काय नाही. प्रत्येक गोष्ट तुझ्या आई बाबांनी तुला काय शिकवलं की नाही शिकवलं ग? हा,
अहो आत्या पण मी बाहेरून आले, घरातून थोडी ना आलीये मी.
बाहेरून म्हणजे मी तुला सांगितलं होतं ते दळण टाक, तू आत्ता येतेस का 2 तासाने?
अहो दळण तर मी सकाळीच टाकलं, झाडू मारत होते मी तिकडं.
कुठलं झाडू मारलं तिथे? जिकडे तिकडे घाणघाणच दिसत आहे मला. हा, हे काय केळाची साल इथे?
अहो आत्या इथं किती पान पडले होते, सगळे झाडलेत मी.
लय उपकार केलंस इथं, तू मैदान साफ केलंस ते, है ना? बरोबर ना? म्हणजे तू एक कामाला तू 3 तास लावणार, बाकी घरची कामं कोण करणार मग? काय सुचलं तरी मी सांगत होते ही नको म्हणून. हात काढ. सांगत होते ही नको म्हणून, नुसती दिसायला सुंदर आहे, कामामध्ये तर शून्य भोपळा आहे. आता जा ना, तोंडाकडे काय बघते ते गोठ्यामध्ये जा आणि तिकडे काम कर, तिकडे शेण बिन काढ तिकडचं, झाडू लोटा पण करून घे.
हा करते. काम तर करायचीच आहे तुम्हाला. आत्या मी काय म्हणते, मी 2-4 दिवस येऊ का हो माहेरी जाऊन?
माहेरी? कुठलं माहेर?
हा.
कुठलं माहेर? लग्नानंतर काही माहेर बिहेर नसतं, ठीक आहे? हेच सासरं आणि हेच माहेर आणि इथेच राहायचं, ठीक आहे?
अहो आत्या जसं लग्न झाले तसं मी गेलेलेच नाहीये माझ्या घरी.
हो हो हो, तुम्हाला नको शिकवूस, ठीक आहे? इथेच राहायचं बाळा, इथेच राहायचं. तुझा नवरा इथे आहे, मी इथे, सासरा पण इथेच आहे, काही कुठे जायची गरज नाही बिलकुल पण.
अहो पण माझा नवरा बोलला जा म्हणून.
त्याच्याकडे मी बघते, त्याच्याकडे मी बघते, अजिबात जायचं नाही, बिलकुल पण नाही जायचं. उठ आणि जाऊन काम कर अगोदर. म्हणजे माहेरी मला जायचंय. होतीस ना लहानाची मोठी माहेरीच झालीस ना तू, त्याच्यानंतर तू आता इकडे आलीस ना, आणि आता काय कारण काय माहेरी जायचं? उठसूट माहेरी माहेरी माहेरी. आई वडिलांची एकुलती काही मला माहिती आहे, म्हणून काय तू सारखंच जायचं काय? सांगत होते नको म्हणून हिला. आता जा ना, उठ. बघतेस का माझ्याकडे?
काय नाही चालले.
निघ.
आजकाल लय चुरू चुरू बोलायला लागले काय ही, आणि माहेरी जाते. हा सकाळी मला दळण टाकलं, 2 तास कुठे गेली ती माहिती नाही. जायचं जायचं माहेरी आणि म्हणते की नाही माझ्या नवऱ्याने मला सांगितलं माहेरी जा म्हणून. हिची मला काहीतरी जरा विल्हेवाट लावावीच लागेल. आज मुलगा पण नाही घरामध्ये, सासरा पण कुठे गावात गेलाय. आज काहीतरी करतेच हिचं, थांब लईच बोलते ना आज तुझ्याकडे बघतेच जात. थांब. कशी माहेरी जाते ना मला बघायचं आता हिच्याकडे. सांगितलं होतं ही सून नको, थांब जातेच तिकडे. इथे आहे काय? ए सटवे, काय झाडू मारतेस काय?
आयु.
हा लय चुरू चुरू बोलत होतीस काय?
अहो. अहो अहो काय करताय?
लय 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 चुरू चुरू बोलत होतीस काय? चुरू चुरू बोलत होतीस काय लय?
आ
नाही, तुला माहेरी जायचं, तुला तुझ्या नवऱ्याने तुला सांगितलंय.
अहो काय करताय?
तू कशी माहेरी जातेस ना तुला मी आता बघते बघ.
अहो थांबा ना.
थांब इथे, इथे थांब थांब.
अहो काय करताय तुम्ही?
काय करते काय करते ना तुला आता बघतेस तू.
अहो सोडा मला. अहो माझे हात का बांधताय तुम्ही?
तुझे हात बांधते, आवाज बंद कर, समजलं ना?
अहो आत्या सोडा मला.
आता सोडा बिडा काही नाही.
अहो सोडा ना. अहो काय?
तू कशी माहेरी जातेस ना, बोलते माझ्या मुलाने तुला सांगितलं काय माहेरी जा म्हणून.
अहो
हा काय केलंय?
अहो पण मी काय केलंय तुम्हाला? सोडा ना मला मला.
आवाज बंद कर, आवाज बंद कर. इथं तोंड बांधायला काय इथं ठेवलं नाही का?
अहो आत्या, अहो आत्या मला का बांधलंय तुम्ही?
तोंड बांधायला.
अहो, का बांधले मला?
अगं ओरडतेस का भवाने?
आत्या सोडा ना.
अगं भवाने ओरडतेस का?
अहो.
का ओरडतेस का? ओरडतेस का तू? हा आवाज बंद, बंद आवाज, आवाज बंद, आवाज आवाज बंद कर, बंद कर आवाज. हा माहेरी जायचं तुला, माझा मुलगा तुला बोल देऊ काय ठेवून. आवाज बंद, बंद आवाज. एक शब्द पण तोंडातून काढलास ना तर बघ रॉकेलतून पेटून देईन तुला, समजलं ना? नाही खोलणार, नाही खोलणार, समजलं? इथं चुपचाप बस, बस चुपचाप बस, बस चुपचाप. आवाज जर केलास ना तर याद राख. आणि तुला सांगू का, मला ना अजिबात तू आवडत नव्हतीस, पण हा माझा नवरा आहे ना तुझा सासरा, त्याला तू सून म्हणून पसंत होतीस, त्याच्यामुळे मला आहे ना तुला सून म्हणून करावी लागली, नाहीतर तुला तर मी केलीच नसती. आवाज जर केलास ना तर याद राख, समजलं ना? डोळेच काढेन तुझे मी तर बघ. भवानी सटवी. हा आता माझ्या मनाला आहे ना एकदम शांती भेटली बघा, थंड वाटलं मला एकदम. बरं तिची खाज आता मोडली मी. चल तिथं तिचं काही झालं ना तो सुहासचं मी दुसरं लग्न करून देईल. हा लय बरं वाटतं आता मला, एकदम शांती मिळाली. हा भवानी काय ऐकत नव्हती काय नव्हती.
आलास तू बाळा? काय
पूर्वा, पूर्वा पाणी आण बरं.
तिच्यापाशी काय काम आहे? मी आहे ना इथं.
आणि नाही तिला काय काम असतंय आता?
हा काय? अरे काय काम नाहीये. ती मला रात्री ती तुला सांगितलं होतं ना माहेरी जाते म्हणून.
मला कधी सांगितलं नाही.
नाही सांगितलं? म्हणजे खोटं पण बोलते की काय माझ्याबरोबर? नाही म्हणजे ती बोलली की मी माहेरी जाते म्हणून.
मला कस काय नाही सांगितलं? मला बोलली नाही पण काही.
तिथं म्हणले की रात्री दोघांचं बोलणं झालं म्हणून. तर मी म्हटलं की ठीक आहे, 4 दिवस जरा सुखा समाधानाने जाऊन ये म्हणून माहेरी म्हणून.
पण मला बोलली असती मी नेऊन सोडलं असतं. कसं गेली ती नेमकं?
आता मी काय सांगणार ना, तुलाच तर ती बायको म्हणून पसंत होती.
सांगून गेली असेल ना तुला, बसनी जाती का कोणी आलंय न्यायला तिकडून? हा
न्यायला कोणी आलं नाही, तीच एकटी गेली आहे. इथे आपल्या खालीच तर बस स्टॉप आहे, तिथून ती जाते ती.
पण पण अचानक काय काम तिचं एवढं अर्जंट तिकडं काय? मी
मला म्हटले की नवऱ्याला सांगितलंय 4-5 दिवस जरा जाऊन येते, आई बापाची जरा खत वाटली तिला म्हणून.
फोन करून बघू का तिला?
नको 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 नको, फोन करू नको, फोन करायची काय गरज आहे.
का बरं?
ती काय बोलली, चार्जिंग नव्हतं, लाईट गेली होती ना, मग ती चार्जिंग नाही केला तिने मोबाईल, तर तिचा बंद आहे तिचा मोबाईल.
पोचली का नाही फोन फिन नको करायला.
अरे अरे बाळा, ती काय मला म्हटली पोचली ना की मी फोन करते म्हणून, असं तिने मला.
काय काय करणार हो सर, आईला पका ऊन झालं.
आलात काय? या या या, बसा बसा. हा उन्हाचं तर काय विचारूच नका. पाणी आणू का काय?
का जातेच दावा आवरलं,
काय बोलताय, एवढा उशीर?
दावाला गेलो तो.
कोणाचा होता?
लय उशीर झाला तुम्हाला.
हा सकारामची मेवणी होती वारले का,
कोणाचा होता? मेवणी?
तिचं लय अवघड झालं रे.
हा का?
अचानक गेली ती डिलिव्हरीत, वाईट झालं नाही बघ.
मग मुलगा काय मुलगी झाली?
मुलगा झाला, मुलगा वाचला.
वा वा, ठीक आहे, मग चांगलं आहे ना मुलगा वाचला तर.
खबर आहे पण आता लेकराला आई. हा काय अरे, एक जीव जातो एक जीव येतो, काय उपयोग आहे?
दुसरी करता येईल.
पूर्वा गेली माहेराला.
कधी
हा
काय सकाळी गेली वाटतं, काही सांगितलं नाही काही नाही.
कवर
मम्मी म्हणते मग गेली.
नाही
हा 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 हा, सकाळीच गेली ती. आई बापाची जरा खत वाटली होती.
तिच्या आपण फोन केला का निघून ये म्हणून?
नाही तीच बोला आई बाबाची आठवण येते म्हणून जाऊन येते म्हणून.
हा का, बरं गेले सर, जाईल 4-2 दिवस, नाहीतर दिवाळीला जाणारच होती.
हो हो हो.
पण तुलाच लोड राहीन कामाचा, कशाला जाऊन द्यायचं तू बरं?
हा कपडे धुईन, स्वयंपाक कर, शेणकूर काढ. हा
असं पण मलाच तिला काम सांगावं लागत होतं ना.
तू लय आहे ना, लय काळजी करते तिची.
लई येडी बाई यार ती.
हा स्वतःच काम करते, तिला सांगायचं काम, तू आराम करायचा आता.
मग तू कुठे गेलता?
काय
मी बाहेर गेलतो गावात,
काय काय करतो का आज जाऊ सारखा?
जावं लागत पोरामध्ये बसावं लागतं.
काय पोरामध्ये घरी इडं बायको बरोबर काम करू लागायचं.
आता किती दिवसांनी येणार आहे
किती दिवसांनी?
सांगितलं
सांगितलं असेल ना?
एक 4-5 दिवसांनी येते बोलली.
असेल ना तुला?
आता 4-5 दिवस तुला किती लोड राहील बरं कामाचा?
येते. मी एक कोणतरी बाई ठेवून घेते की
काय आला कामाला
काय कशाला बाई,
कामाला,
एवढं वाया चाललं का आपलं?
तिला सांगायचं काम.
तुम्ही मदत करा मला.
हा बाय.
आता तू पण घरीच आहेस ना, तुला सुट्टी आहे ना?
नाही नाही, मी नाही काही करणार. तू कशाला जाऊन दिलं मग?
त्याची बायको काल तो जाऊन दिली, आम्ही नव्हतो घरी, तो सांगायचं ना.
हा मी तिला उद्याच घेऊन येतो नाही तर.
नाही नाही नाही, काय काय गरज आहे?
नाही नाही, आपण दोघाही नव्हतो, तो आयला पटलं का?
हा.
या याच्या ये का हो?
राम राम.
हा.
नाही, बस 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 बस.
बसाव.
आमचं कसं आहे, तुमच्यापेक्षा खाली बसता नाही माणसं नाही कार्यक्रमाला नाही, मी पुरवाला गेला आलोय.
कुठं कार्यक्रम गेलते काय? पोराला गेला आले का?
हो.
आम्हाला
अहो पोरं तर बाहेर गेली म्हणते.
अहो तुमच्या तिकडे गेली ती.
नाही ना, मला सकाळीच फोन घालता, ती म्हण माझी सासू पाटील नाही, पप्पा आलंय म्हण.
अहो मम्मीना पाठवलंय तिला.
हा,
असं काय बोलता मामा तुम्ही?
नाही ना, नाही ना, आली नाही.
नाही नाही, सकाळीच गेली ती, आता पोहोचेल ती.
अहो ऐका, तुम्ही कधी निघले होते घरून? तुम्ही?
घर मला काय आता गाडीवर चालू, मला अर्धा एक तास लागला.
हा, ती बस तर गेली ना.
बसने गेली, बसने.
अहो पण ते म्हणते एकटाच झाला घरातून निघलो, आणि तू म्हणती सकाळी गेली, मग पोहोचायला पाहिजे होती ती.
अहो ट्रॅफिक.
आम्हाला एक सकाळी ना 7:15ला बस आहे आणि एक संध्याकाळी 5:30ला बस आहे, म्हणजे बस नाही ना.
हा. हा, सांगा.
ती मला म्हटली मी अशी
मग आता किती वाजले?
आता 5 वाजलेत.
मग अजून 15 मिनिटांनी गाडी लागेल.
सकाळी गेली ती सकाळी.
पण मग स्टँडवर नाही भेटली लगे करा, मी स्टँडवर गेलो ना, दिसली नाही तिथे.
सकाळी किती वाजता गेली? हा,
अरे पण असं कसं काय होईन? होय.
मी काय बोलते, ती कुणाला हात करून करून तर गेली असेल ना.
नाही नाही, आमचे लोक किती डबल सीट डबल.
डबल सीटला घेतली नाही त्यांच्याकडे.
हा, नाही नाही,
अरे मग फोन लावून बघतो.
फोन लाव पास.
फोन कशाला? अरे
अगं फोन त्याला पाच, त्याची बायको आहे बरं काय, तिचा बाप घरी आला आपल्याकडे. फोन स्विच
अरे सुहास, फोन राहू देत ना फोन.
हो ना बंदे,
स्विच ऑफ दाखव.
मी तुला बोलली ना, चार्जिंग नाही तिच्या फोन मध्ये ना, लाईट नव्हती सकाळपासून आज, त्याच्यामुळे.
हा बरोबर.
आपण असं करीत नाही ती कधी, मला सांगितल्याशिवाय जात नाही.
I I I I I काय
बरं तशी ना, तशी ती ना कोणाला तरी माहेरून माणूस आल्याशिवाय ती टळत नाही.
हा
अहो पण आता करायचं काय? तुम्ही म्हणता घरी नाही आली, इथून गेली.
अरे तुम्ही कशाला एवढी काळजी करते का लहान?
अहो काळजी म्हणजे असं कसं काय राव?
काय म्हणजे का काय भाजीपाला का काय अवताचे?
अरे पण ती काय लहान बाळ आहे का?
मी बघून येतो गावातून स्टँडवर जाऊन.
अरे पण ती काय लहान बाळ ना.
हा ये ये.
अरे कुठे चाललास तू?
तिला बस नसन भेटली, बस नसन भेटली.
हा
तुम्ही फोन करून बघा बरं घरी.
हा का बरं?
फोन आता बंद आहे ना.
अहो घरी फोन करून बघा.
अहो तुमच्या घरी, तुमच्या घरी घरी घरी
अरे बाबा ती येईल ना, तू काय काळजी करतोयस?
नाही नाही असं कसं काय?
पोरं आली काही विचारायला.
हॅलो, आली का पूर्वा? नाही. तो श्याम आहे स्टँडवर, मी स्टँडवर सोडले, त्याला विचार, मग श्यामीला फोन करतो, स्टँडवर आहे का
काय झालं?
घरी? नाही येईल. श्यामीला फोन करतो, श्यामी स्टँडवर होता ना, तो आहे ना दिवाळीचा बाजार करा येले आता, तो तेच गाडण्याचा ना 5:30.
अहो तुम्ही फोन ठेवा.
हॅलो श्याम्या, अरे दिसली का रे पूर्वा कुठं?
हा बोला. हा. नाही मॅडम, मी स्टँडवरच आहे आता बराच वेळ झाला.
का भाऊ स्टँडवर आहे?
अरे सकाळीच आलो बाजारामध्ये, आता बाजार करून चाललोय, पण दिसली नाही बरं का कुठं.
अरे नाही ना, बरं बरं ठीक आहे.
काय झालं?
नाही नाही, ते मग ते तिकडे आली माहेरा म्हणून येईल नाही अजून, नाही येईल.
नाही नाही नाही.
हा काय रे?
मी तुम्हाला बोलले ना, ती पोचेल, ती हात करत करत गेले.
काय?
ट्रॅफिक पण तर असतेच ना सुहास, तुला माहिती आहे का?
अरे पण तिला काल जाऊ द्यायचं मग तिच्या बापाला
बरं जाऊन दे.
अहो आता करायचं काय?
फोन.
हो गिरी असेल ना, जाईन आपल्याच घरी जाईन, कुठे जाणार आहे मग?
हा तेच ना.
हो पण तिला आमच्या कसं आमच्याकडून बरोबर नाही वाटत
नाही आता
अहो पण इकडून नाही गेली, तिकडं नाही आली, मध्ये कुठं थांबली ती?
एकट्याला. मग का कोणी आहे तिच्या मध्ये?
ती ती ना सासूबाईला काय ऐ नाही नाही नाही, ती ना सासूबाईला काहीतरी घ्यायला बाजारात जायला असेल.
म्हणजे नातेवाईक वगैरे.
बरोबर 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 बोलताय.
सासूबाईला गेला बाजार, सासूला जीव आहे तिचा,
हो हो. हा ना,
हा एवढं आहे हो.
आत्ताची वय.
हो लय जीव आहे माझ्यावर खूपच.
बरं का, त्या मागं तुम्ही मला फोन केला म्हैस वापायची, म्हैस वापायची, उपयोग काय?
हा हा आहे ना, एक आहे ना.
नाही आता नाही वापायची आहे ते.
द्यायची द्यायची. ए तू कोण ठरवणार रे?
हे बघा,
मला द्यायची.
अहो ते पहिलं बोललो होतो ना, आता थोडी ना.
मला आता नोकरी लागली,
हा
हा इकडे कोण आहे करायला?
दूध काढायला कोण नाही, यांना जमत नाही.
हा हा
मागच्या वेळेस मशीन लाथ आणली, 4 दिवस याचा खोबा दुख मोडला होता.
बरं केवढे गेले म्हैस तुम्ही?
माहिती आहे. म्हशी काय मी 50,000 रुपये देऊन टाकीन.
अहो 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 ऐका ना, मी आहे ना म्हशीचं दूध काढायला.
गपरे आई, तू
दोन्ही ताची दोन.
मी अहो जावाई,
एवढं काम नको करू, तुला लय लोड राहतो.
हा
हो जावाई, घरगुती म्हैस आहे ना,
राहू द्या, राहू थोडे दिवस.
हा हा
तुम्ही 51ला घेतली ना, 55 घ्या मागून.
अहो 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 आता आता राहू द्या, आपण ना पुढच्या महिन्यात देऊया, पुढच्या महिन्यात, पुढच्या महिन्यात.
नाही नाही
नाही येडं कोण करेल?
पोर आहे ना,
मम्मी, तू काय काय करणार सांग बरं.
हा हा नाही नाही द्या
पोर आहे ना, ये बुवा इकत दूध चालू आहे पोरांना, खाते पिते पोरं झाले.
नाही नाही, घेऊन जा, 50,000च घेऊन जा.
हो द्या पैसे नसेल ना 4-2 महिन्यांनी द्या.
अहो ऐका ना,
मामा व्यापारी काल आलता,
हां
हा मागितले.
48,000 मागितली, आम्ही म्हणलो 51 द्या, पण तुम्हाला देऊन टाकू 50 मध्ये.
हा असं जाऊ द्या.
55 घ्या, लिकीच्या घरी जाणार आहे.
नाही हो, नाही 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 नाही,
नाही नाही नका वाढ.
अहो सुहास
जास्त नको.
आपण ये भाई ये.
माझं तरी ऐका कोणीतरी.
काय तो राहता ऐकते
आपण पुढच्या महिन्यात देऊया, आपण आता नको, आता आता नको.
काय बरं?
मी दूध ते काय माहितीये का, मला आता दही वगैरे लावाय.
अरे दोन चार आहे ना, दोन जरी
बाकीचे आहेत ना, चला
अरे अरे सुहास ऐक ना,
बरं मी काय तो
हो चला म्हैस
अरे
उठा उठा उठा,
पाहू.
अरे
मला माहिती दाखवा,
चला.
सुहास ऐक ना, अरे मी
माहिती दाखवा मला.
चला चला.
काय बोलते, अरे पण मी म्हशीत दूध काढायला आहे ना.
मम्मी तू शांत बस बरं. तुला काय करायचं, तू नको काम करू एवढं.
बरं घेऊ ना ते नाही घेऊ, मला माहिती नजर खालू घालू द्या.
हे बघा, मला टाइम नाही भेटत, यांना दूध काढायला जमत नाही.
ए तुला एकदा सांगितलं ना.
चल
अहो पण मी आहे दूध काढायला.
बस.
अहो राहू देत ना. अहो असं काय करताय?
ए ती बॅचा तो परत आला का?
चला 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 चला
मी गेले मला वापायचं आहे.
अरे सुहास ऐका तरी माझं.
हा हा चाल.
चला.
बापरे. अहो ऐका ना माझं, ऐका
चला
ए थांब.
ऐका.
आयो,
काय
काय यो बाबू सुन बाई काय रे?
हिला कोणी बांधून टाकलं इथं?
हा ए कोण
कोणी बांधलं?
सोडा सोडा सोडा.
बांधले
कोणी बांधले?
सोडाय.
तू आहे. यो बापरे.
अरे
ये भाऊ ये भाऊ.
बांध, काढ काढ.
हे काय रे कोणा बांधलं?
कोणी बांधले? कोणी हिला? माझ्याकडे काय बघतोस?
यो बा तोंडाचं काढा हो, तोंडाचं काढा.
काय बा पोरा कोणी का
तू काय काय झालं?
अगं काय झालं तुला रडायला?
कोणा बांधलं?
काय झालं?
तो स्वतः बांधलं का? का बरं? हा
तोंडाने बोल, तोंडाने बोल.
अगं झालं काय नेमकं?
मग तुला आत्महत्या करायची होती का?
मग सांग सांग तू सांग.
बघ सर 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 तरच काय
आत्यांनी बांधलंय मला.
मी नाही
इरा
काय
बांधलं, मी नाही, मी नाही, मी कशाला बांधू?
यो बाबू या आईच्या अवदासा तू यायची का?
अहो पण मी कशाला बांध?
हा
बांधलं कशाला? काय केलं तिना?
अरे पण सुहास, तुला माहिती मी आई आहे तुझी, माझ्या तर विश्वास नाही का तुझा?
हा
ती सांगती तोंडनी
अरे पण ते
बाबा, मला मला तुमच्याकडे यायचं होतं म्हणून मी बोलले, तर आत्यांनी मला इथं येऊन हाणून बांधलं.
अहो
मारलं पण.
अहो नाही दादा, असं काही नाहीये.
मारलं खूप मला.
ये बा मी काय म्हणतो, तुमच्या घरी सोन्याचं दुर्लिगत असला पण माई पोर एक क्षणभर तुम्हाला ठेवणार नाही.
हा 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 नाही घेऊन जा तुमची पोरगी वाटलं.
हां घेऊन जातो. आणि हे बघा तुम्हाला काय करा, तुमच्या पहिले 1000 बायका करा, मी तुम्हाला अडवणार नाही.
घेऊन जा घेऊन जा. हा नाही बरोबर. नाही
माया पुढच्या दाई बोटाचे अंगठे घ्या आणि माय पोर मोकळे करून द्या.
हो बरोबर बरोबर.
ऐक ना सुहास, तुम्हाला काय माझ्यावर विश्वास नाही का?
यार काय बा.
अहो तुम्ही तरी विश्वास ठेवा, असं काय करताय तुम्ही? हा
एक शब्द बोल नको तू आता.
अजिबात नाही.
सुहास, मी तुझ्या
मी एवढे दिवस विश्वास ठेवला, मी म्हंटलो लेकीसारखा जीव लावी तू, हा, आणि तुझ्या बांधलं मारलं, ती एवढं काम करते तरी.
अहो तुम्हाला कळत कसं नाही हो?
आणि आम्हाला म्हणते माहेर गेली, माहेर गेली म्हणते.
हा
ये बा, उद्या तुमच्या पुढे जर असं बांध तुमच्या मनाला काय वाटेल?
हो बंद करा तुमचं. पहिली गोष्ट तर मला ही आवडलीच नाही समजलं.
हा
लग्न करताना ह्यांना तुम्हाला सून म्हणून आवडली म्हणून मी तिला करून आणली, नाही तर मला ती आवडलीच नाहीये.
मग नाही होते आवडली, आवडली तर काढून द्यायची.
मला आवडलेली आहे, तुम्हाला बोलायची गरज नाही, मी माझं बघन.
मा पोराला मला आवडली.
तुम्हाला नसल जमत तर मी बाहेर राहतो, तिला त्रास द्यायचा नाही.
हा
नाही, मी घेऊन जाणार तिला.
नाही नाही, मी पण येतो तिकडे राहायला, मला पण नाही राहायचं इथं.
हा चला जावं, तुम्ही चला,
तुम्ही ना तुम्हीच काम करा आणि तुम्हीच खा आणि मारा इथंच.
मी येतो, येई बा.
चला तुम्ही चला.
तुमचं काय काम आहे तिकडं?
मला नाही राहत ये, मला एखादी मारून टाकी.
हा चला ये बा, तुम्ही चला,
हा चला.
चला चला.
हा अहो ऐका ना,
तुम्हाला बाका तुकडा घालतो.
नाही आत नाही.
माझं चुकलं, माझं ऐका ना, ऐका ना, माझं चुक. सुहास, पूर्वा ऐक ना, माझं चुक.
नाही नाही यायचं नाही,
अहो दादा ऐका, तुम्ही
नाही नाही,
चला चला.
तरी ऐका ना. अहो सुहास, अरे मी एकटी राहील.
ऐकायची माणूस नाही आम्ही.
सुहास, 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 अरे मला का बंद करतोयस तू? सुहास.
इथंच राह गोठ्यात आता. जसं माझ्या बायकोला बांधून ठेवलं ना तू असंच राह आयुष्यभर इथं गोठ्यात. हा क्षणभर.
काय देवा, मी हे काय पाप केलं? मी जर माझ्या सुनेला मुलीसारखं प्रेम केलं असतं तर आज माझ्यावरती एकटं राहायची पाळी नसती आली. माझा नवरा पण मला सोडून गेला. आता एवढं मोठ्या घरामध्ये मी एकटी राहणार. खूप पाप झालं माझ्याकडून, मी असं नव्हतं करायला पाहिजे.